नमस्कार, जय Maharashtra. आज आपल्या भेटीसाठी ईशान्य मुंबईचे भावी मराठी खासदार आपल्या भेटीसाठी इथे आलेले आहेत. सकाळी आपण त्यांनी आपल्याला वेळ दिली होती, परंतु आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की जनसेवा हीच खरी सेवा. आज त्यांच्या विभागामध्ये जिथे ते राहतात त्या ठिकाणी एक अर्जंट पेशंट पेशंटला घेण्यास पाहण्यासाठी ते हॉस्पिटलला गेले होते आणि त्यामुळे दुपारी आपण भेटू शकलो नाही. म्हणून आता आपण परत एकदा तुमच्यासोबत गप्पा मारायला आपले होणारे भावी खासदार संजय पाटील आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधू शकतो.
पहिलं मराठी. अमोल.
भाऊ, अ, आतापर्यंत तुम्ही राष्ट्रवादीच्या तिकिटावर अ, लढवली होती लोकसभेची. आता अ, शिवसेना ठाकरे यांच्या गटाकडून आज तुम्हाला संधी मिळालेली आहे. अ, काय पहिली प्रतिक्रिया द्याल?
नमस्कार, जय Maharashtra. मी सर्वात प्रथम आपली थोडी दिलगिरी व्यक्त करतो का सकाळी मला एक माझ्या सहकार्याच्या मेडिकल इमर्जन्सी होती, त्यामुळे तिकडे जावं लागलं. थोडं जरा मला येण्यात उशीर झाला, तोपर्यंत आपल्याला दुसऱ्या ठिकाणी जायचं होतं आणि आता आपण परत भेटतोय. मी सर्वात प्रथम माननीय उद्धवसाहेब ठाकरेंचा आभार मानतो, आदित्यसाहेब ठाकरेंचा आभार मानतो की त्यांनी मला आणि सर्व तमाम शिवसैनिकांचा आभार मानतो की त्यांनी मला ही संधी दिली. ईशान्य मुंबईतून मला शिवसेनेचा पहिला उमेदवार आणि खासदार होण्याचा जो मान दिला आहे त्यामुळे त्यांना मी मनापासून आभार मानतो आणि सर्व काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि सर्व मित्रपक्षाच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून आभार मानतो. आणि
अ, ईशान्य मुंबई उपनगरांमध्ये नेमकं काय तुमचे विकासाचे अजेंडे असणार आहेत? अ, तुमच्या अजेंड्यावर नेमके काय प्रश्न असणार आहेत?
ईशान्य मुंबईमध्ये मुंबईमध्ये Maharashtra मध्ये ईशान्य मुंबईमध्ये
ईशान्य मुंबईमध्ये एक डम्पिंग ग्राउंडचा एक मोठा विषय आहे. आम्ही ज्यावेळी संजय पाटलांना सीट मिळाल्यानंतर आम्ही चर्चा केली की ईशान्य मुंबईचा मेन जो इश्यू आहे तो डम्पिंगचा आहे आणि हा डम्पिंग हटवण्यासाठी संजय भाऊ म्हणाले मी सगळ्यात पहिला प्रयत्नशील असेल. एक भांडुपला ईस्ट वेस्टचा ब्रिज आहे, त्याचं लवकरात लवकर काम पूर्ण होण्यासाठी संजय पाटील प्रयत्नशील करतील. आणि त्यांची एक मला बोलता बोलता मला म्हणाले की जसं कुर्ल्याला रेल्वे टर्मिनस झालं आहे अशाच प्रकारचं मुलुंडला रेल्वेचं टर्मिनस मी करीन, हे त्यांनी एक आम्हाला चर्चेमध्ये सांगितलं. ईशान्य मुंबईमध्ये बरेच इश्यू आहेत. एक आमच्या घाटकोपर भागात एक इश्यू आहे की ज्या ठिकाणी सी आर झेड आहे, ज्या ठिकाणी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जमिनी आहेत त्या ठिकाणी डेव्हलपमेंटसाठी अत्यंत प्रॉब्लेम आहे. काही ठिकाणी बिल्डिंग्स आहेत, चाळीस चाळीस पन्नास वर्ष बिल्डिंग आहे, परंतु सी आर झेड आणि सेंट्रल गव्हर्नमेंट जमीन असल्या तर त्या ठिकाणी डेव्हलपमेंट होत नाही. त्याच्यासाठी ते अत्यंत प्रयत्नशील राहतील असं त्यांचं म्हणणं आहे. अशा बरीच कामं आहेत आणि जसं जसं आपण पुढे जाऊ, तसे जे विषय येतील त्या विषयावरती सेंट्रल गव्हर्नमेंट तो मार्ग काढण्याचा प्रयत्न संजय भाऊ करतील अशी आम्हाला खात्री आहे. आणि तसं त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर आम्हाला एक कळलेलं आहे.
मुलुंडच्या पीईपीचा एक प्रश्न मोठ्या गंभीर होत चाललेला आहे. त्या ठिकाणी असं सांगण्यात आलेलं आहे तिकडच्या नागरिकांकडून की जो हा पीएपीचा प्रश्न जो आहे तो सोडवेल त्यालाच आम्ही मतदान करू. तुम्ही या संपूर्ण प्रकरणाकडे कसं?
ईशान्य मुंबईला जरा सावत्र भावाची भूमिका दिली जाते. विकास झाला पाहिजे, पण विकास होता नाही. लोड अगोदरच ईशान्य मुंबईवर खूप आहे. इथे सर्व जे कारखाने होते ते कारखाने बंद होऊन मोठ्या मोठ्या इमारती झालेल्या आहेत, मोठे मोठे कॉम्प्लेक्सेस झालेले आहेत. त्यामुळे इथे ट्रॅफिकचा लोड, लाईटचा लोड, ड्रेनेजचा लोड, हे सर्व इन्फ्रास्ट्रक्चरचा लोड खूप आलेला आहे. आणि त्यावर आता हे बाहेरचे पी ए पी आहेत. आमचं म्हणणं आहे जिथे घर आहे तिकडेच घर द्यावं, दुसरीकडे घर आहे आणि त्यांना आणून इकडे आणावं, हे त्यांनाही जे लोक तिकडचे आहेत त्यांनाही परवडणार नाही आणि इथलंही परवडणार. इथे इन्फ्रास्ट्रक्चरवर लोड येईल आणि आम्हालाही जे आमचे लोक आहेत इथे, जे ईशान्य मुंबईतले लोक आहेत त्यांचं पी ओ पी ना बाहेर पाठवतात आहे. म्हणजे आता भांडूपचं आहे त्यांना गोवंडीला पाठवतात, म्हणजे चेंबूरला पाठवतात आहे, मा माहुलला पाठवतात आहे, आणि बाहेरचे ते इकडे आणतात आहे. जे अगोदर आमच्या इथले पी ए पी आहेत, आमच्या इथले जे रिडेव्हलपमेंटसाठी आमच्या इथले जे जे रिडेव्हलपमेंटचे आणि जे आहेत ते इकडे रिडेव्हलपमेंट होते तिकडे त्यांना अगोदर दिलं पाहिजे आणि नंतर मग काय उरले असेल तर बाहेर देऊ.
रिडेव्हलपमेंट
अगोदर आम्हालाच इकडे कमतरता आहे. दुसरा विषय
गुजराती विरुद्ध मराठी असा वाद या ठिकाणी रंगलेला पाहायला मिळतो आहे.
नाही ना, असा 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 काही वाद नाही आहे आम्हाला.
असा वाद नाही आहे, परंतु परंतु ईशान्य मुंबईच्या जनतेची इच्छा अशी आहे की अनेक वर्ष या ठिकाणी किरीट सोमय्या, मनोज कोटक असे
आता कोटेचा,
जयंतीबेन मेहता, ईशान्य मुंबईला मराठी खासदार पाहिजे, मराठी खासदार पाहिजे. आमची बाजू मांडणारा, आम आम आमची आमच्या बाजूने उभा राहणारा एक मराठी खासदार पाहिजे, ही ईशान्य मुंबईतली जनतेची मागणी आहे. आणि म्हणून आमच्या सगळ्यांची इच्छा आहे, जनतेची इच्छा आहे की आमचा मराठी खासदार, आमचा संजय दिना पाटील हा आमचा संजय दिना पाटील देश पातळीवर पार्लमेंटमध्ये जायला पाहिजे, ही जनतेची इच्छा आहे.
मात्र जातीय समीकरण नसलं तरी पण दोन हजारच्या निवडणुकीत आपण पाहिलं असेल, मराठी मतदारांवरच संजय पाटील यांचा विजय झाला होता. मनसेला जी मतं पडली होती त्या त्याच मनसेच्या मताच्या फरकामुळे संजय पाटील यांचा बहुमताने विजय झाला होता. त्यामुळे मराठी मतं ही महत्वाची आहेत ईशान्य मुंबईच्या मतदारसंघात.
मराठी बरोबर मराठी मतं तर खूपच महत्त्वाची आहे, पण मराठी बरोबर सर्वही मतं, सर्व जाती धर्माचे लोकांचा आम्हाला पाठिंबा आहे. आणि आम्ही कुठल्या असं जाती धर्माचा असं तेढ का असं आम्ही एकाच ठिकाणी एकाच जाती धर्माला हे करतो असं नाही. आम्ही सर्व लोक, आम्हाला सर्व पक्षाचे लोक, सर्व जाती धर्माची लोकं, सर्व थरातली लोकं आम्हाला मदत करतात आणि जी लोकांची इच्छा आहे ते लोकांची इच्छा आम्ही नाही जरूर पुरी करू.
मात्र मध्यंतरी बोर्डवरनं वा पाट्यांवरती वाद दिसत होता गुजरातींचा. मध्यंतरी एका महिलेला देखील भाड्याने जे ते रूम मिळत नव्हती, त्यामुळे मोठा वाद झाला होता. का वाटतं येणाऱ्या काळात गुजराती वर्सेस मराठी, आणि जसं त्यांनी सांगितलं येणारा मराठी. मात्र मध्यंतरी बोर्डवरनं वा पाट्यांवरती वाद दिसत होता गुजरातींचा. मध्यंतरी एका महिलेला देखील भाड्याने जे ते रूम मिळत नव्हती, त्यामुळे मोठा वाद झाला होता. का वाटतं येणाऱ्या काळात गुजराती वर्सेस मराठी, आणि जसं त्यांनी सांगितलं येणारा मराठी खासदार आम्हाला पाहिजे, जेणेकरून आमची कामं ही मराठी लोकांची झाली पाहिजे. आणि बघायला तर अनेक जे ते मुंबईचे प्रोजेक्ट जे आता गुजरातला देखील वळवण्यात येत आहे, त्यामुळे कुठेतरी अन्याय होतो का, रोजगार मिळत नाही मुंबईकरांना.
मुंबईवर, Maharashtra वर अन्याय तर होतोच आहे. सर्व आपले जे व्यवसाय आहेत ते सर्व चाललेत गुजरातला. आम्हाला कुठल्याही स्टेटबरोबर हे नाही आहे, त्या स्टेटमध्ये डेव्हलपमेंट झालं पाहिजे, पण आमच्या Maharashtra तले उद्योग, मुंबईतले उद्योग ते जर गुजरातला नाही असेल तर ते आम्ही होऊन देणार नाही आहे. आणि जे कुठल्या कुठल्या सोसायटीजमध्ये बाबा मराठी माणसाला का दुसऱ्या कुठल्या जातीच्या व्यक्तीला घर दिलं नाही पाहिजे असं कोण कुठल्याही व्यक्तीचं असेल तर आम्ही ते होऊन देणार नाही. ते आम्ही अन्याय असं सहन होऊन देणार नाही मुंबईतल्या लोकांना, Maharashtra.
मात्र पॉलिसी तशीच बघितली जाते, तशीच मागासपासून पॉलिसी सुरू आहे. त्यामुळे का वाटतं येणाऱ्या काळात मराठी माणसाला हक्काचा माणूस या ठिकाणी खासदार म्हणून तुम्ही
मराठी माणूसच नाही, मुंबईमधला, Maharashtra मधला सर्व सर्व व्यक्ती हे आता अन्याय सहन करायच्या पलीकडे गेलेले आहेत. हा अन्याय सहन करणार नाही. ते जे अन्याय करतात आहे त्यांना ते आपली जागा दाखवून देतील असा विश्वास आहे.
पवारांकडनं पवारांकडनं तुम्ही आता इथे आलात, त्यामुळे मशाल चिन्ह, दुसरीकडे तर तुतारी देखील असणार आहे, त्यामुळे नक्कीच राष्ट्रवादीची देखील ताकद तुमच्यासोबत असणार आहे, महाविकास आघाडीची, आरपीआयची देखील असणार, मात्र वंचितचा देखील फटका या ठिकाणी बसू शकतो.
पवार साहेबांचा आशीर्वाद मला, माझ्या परिवाराला नेहमी राहिलेला आहे. मी आमदार खासदार तिथून झालोय आणि त्यांचा आशीर्वाद, जरी मी शिवसेनेत आलोय तरी त्यांचा आशीर्वाद तेवढाच प्रकारे आहे. आणि ते चांगले राष्ट्रवादीचे सर्व आणि काँग्रेसचे सर्व लीडर आणि कार्यकर्ते चांगल्या पद्धतीने मदत करतात आहे आणि मदत करतील. आणि कुठले मोठ्या लोकांचं ते आहे, कोण युती हो न हो, आले असते तर बरंच झालं असतं, तरी त्यांचे जे कार्यकर्ते आहेत, जरी लीडरांचं झालं नसेल तरी जे कार्यकर्ते आहेत ते आमच्याबरोबर आणि ते जरूर मदत करतील आणि कुठल्याही मताचं विभाजन होऊ देणार नाही.
मनोज
पर
मीर कोट
कोटकचं तिकीट
परंतु संविधान बदलणाऱ्यांबरोबर वंचितचे कार्यकर्ते राहणार नाही.
नाही.
जे म्हणतात अबकी बार चारशे पार, म्हणजे चारशे पार झाले की ह्यांना संविधान चेंज करायचं आहे. ज्यांनी जे जे संविधान चेंज करण्यासाठी प्रयत्न करतील त्यांच्या विरोधामध्ये सर्व देशातील जनता आणि वंचितसुद्धा त्यांच्याबरोबर जाणार नाही. वंचितचे लोकंसुद्धा आमच्याबरोबर राहतील, आमच्याबरोबर काम करतील आणि माननीय संजय भाऊ पाटलांना त्यांच्याबरोबर लोकसभेला पाठवण्यासाठी प्रयत्न करतील.
विरोधी उमेदवार आहेत, त्यांनी असं म्हटलं आहे की संजय पाटील हे माझे मित्र आहेत, पण गेल्या साडेचार वर्षापासून ज्याप्रमाणे मी लोकांना भेटतोय त्याप्रमाणे कदाचित त्यांची भेट झाली नसेल, त्यामुळे मला माहिती आहे की माझा विजय हा निश्चित आहे. काय
जे जेही इलेक्शनला उभं राहतात त्यांना वाटतं का ते जिंकूनच येणार आहे. सर्वांचं हे इलेक्शन का कुठलीही गोष्ट हे एका व्यक्तीचं काम नसतं, हे सर्व जॉईंटली काम असतं, हे टीमवर्क असतं. आणि इकडे शिवसेनेचं, काँग्रेसचं, राष्ट्रवादी काँग्रेसचं टीमवर्क चांगलं आहे, कार्यकर्ते चांगले आहेत, लीडर आहेत, दोन दोन आमदार आहेत, तीन आमदार आहे, म्हणजे दोन शिवसेनेचे आमदार आहेत, अबू हाशिम आझमी आमच्या मित्रपक्षाचे आमदार आहेत, आमचे नगरसेवक एवढे आहेत.
तीन आमदार.
आणि लोकांच्या संपर्कात कसं राहायचं, काय करायचं हे मला जन्मल्यापासून बालकडू आहे. आणि कसं करायचं, मी माझा परिवार, मित्रपरिवार नेहमी लोकांच्या संपर्कात असतो. अर्ध्या रात्री कोणाचं कोणी फोन केला का कोणा कोणाला अडचण असेल, आता तुमची प्रेस कॉन्फरन्स होती पण हे माझ्या सहकार्या माझ्या सहकार्याच्या बरोबरच्या व्यक्तीला मेडिकल इमर्जन्सी होती, मी ती प्रेस कॉन्फरन्स सोडून मी त्याला मेडिकल जोपर्यंत त्याचा स्टेबल नाही झाला तोपर्यंत मी तिकडे राहून स्टेबल झाल्यावरच इकडे आलो. तर मी अगोदर प्रायोरिटी लोकांच्या सेवेसाठी देतो आणि मी माझा परिवार लोकांच्या सेवेत आत्ता नाही आलोय का मी धंदा पाणी करायला आलो नाही, मी एस आर ए करायला आलेलो नाही आहे, मी कुठलं कामधंदा करायला आलेलो नाही. माझ्या परिवाराने अगोदरपासून सात पिढे चालेल एवढं कमवून ठेवलेलं आहे, त्यांनी चांगलं करून ठेवलेलं आहे. आणि माझा जो परिवार आहे तो मला, आणि मी नुसतं मी एकटाच करत नाही, माझा परिवारही सर्व सो Social वर्कमध्ये आहे. आणि आम्ही राजकारणात लोकांची सेवा करण्याकरता आलो आहे, कुठला धंदापाणी करायला आलेलो नाही आहे. जसे अन्य अन्य व्यक्ती खूप वेगळ्या वेगळ्या कारणांनी लोक धंद्यात येतात, कोण पैसे असतं तर कोण ताकदीसाठी येतं, कोण ताकद असते तर नाव करायसाठी असतं. देवाच्या कृपाने आणि सर्व सहकार्याने परिवारामुळे आमच्याकडे सर्व गोष्टीने आम्ही सक्षम आहोत. आणि आमचं एकच धैर्य आहे का लोकांची सेवा करणं, आणि ते आम्ही करत आलेलो आहे आणि पुढे करत आलेलो आहे. आमदार खासदार होतो तर करत होतो, आमदार खासदार नव्हतो तरी करत होतो.
ईशान्य मुंबई
सर्व सो Social वर्कमध्ये आहे आणि आम्ही राजकारणात लोकांची सेवा करण्याकरता आलो आहे, कुठला धंदापाणी करायला आलेलो नाही आहे. जसे अन्य अन्य व्यक्ती खूप वेगळ्या वेगळ्या कारणांनी लोक धंद्यात येतात, कोण पैसे असतं तर कोण ताकदीसाठी येतं, कोण ताकद असते तर नाव करायसाठी असतं. देवाच्या कृपाने आणि सर्व सहकार्याने परिवारामुळे आमच्याकडे सर्व गोष्टीने आम्ही सक्षम आहोत. आणि आमचं एकच धैर्य आहे का लोकांची सेवा करणं, आणि ते आम्ही करत आलेलो आहे आणि पुढे करत आलेलो आहे. आमदार खासदार होतो तर करत होतो, आमदार खासदार नव्हतो तरी करत होतो.
ईशान्य मुंबई मतदारसंघ बघितला तर या मतदारसंघात आतापर्यंत भाजपच निवडणूक लढवत होती, मात्र शिवसेनेची त्यांना साथ भेटत होती, युतीमध्ये ही निवडणूक लढवत होती आणि यातून खासदार निवडून येत होता. आता खरी ताकद दाखवायची वेळ आली आहे शिवसेनेला, तर काय वाटतंय तुम्हाला?
शिवसेनेचा, काँग्रेसचा, राष्ट्रवादी काँग्रेसचा सर्व कार्यकर्ता एकदम पेटून उठला आहे आणि तो दाखवून देईल का आमची ताकद काय. आणि आम्ही शिवसेनेचा कार्यकर्ता नेहमी मदत करत होता आणि त्या मदतीच्या जोरावरती ते निवडून येत होते. आता समजेल का कोण मेहनत करत होता आणि कोणाची मतं होती आणि कोणाची ताकद होती.
नक्कीच तुतारी
आणि शिवसे शिवसेनेला सुद्धा हा चान्स मिळाला आहे की शिवसेनेचा ईशान्य मुंबईला पहिला खासदार, शिवसेनेचा ईशान्य मुंबईला पहिला खासदार जिंकून देण्याची संधी शिवसैनिकांना मिळाली आहे आणि ही संधी आम्ही संधीचं सोनं करणार आणि शिवसेना आणि महाविकास आघाडी संजय पाटलांना लोकसभेत पाठवणार, शंभर टक्के पाठवणार.
भाजपचं म्हणणं आहे की आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती मतं मागतोय, लोक निश्चितपणे विकासाच्या मतं आम्हाला मतदान करणार आहेत. मात्र आतापर्यंत जर विकास बघितला तर मेट्रो जे आहे ते गेल्या अनेक वर्षापासून रखडलेलं काम आहे. त्यानंतर अनेक रखडलेली कामं समोर येतात. त्या काय वाटतं कामं
खूप खूप कामं आम्ही नारळ तोडतो का पाटी लावतो, तुम्हाला असं किती पाट्या दाखवू जे लावलेल्या आहेत, पण पुढे तिकडे वीट लागलेली नाही, नुसतं पाट्या राहिलेल्या आहेत, पुढे काय काम झालेलं नाही आहे. असे अनेक प्रोजेक्ट आहे, अनेक ठिकाणी कामं सुरू केलेले आहेत, पण ते पूर्णत्वावर नेले नाही आहे. विकास सर्वांना विकास हवा आहे, आम्हाला विकास हवा आहे, पण विकास ॲट what cost.
हे पाटी सरकार आहे, तर पाट्या लावणारं सरकार आहे. हां,
हिंदी सर, हिंदी में I D पे कर लेता हूँ मैं, ए नहीं अकेला ही है।
ओके सर, ईव्हीएमचा काय वाटतं?
हा ठीक आहे, त्याच्यावरच घ्या ना.
ईव्हीएमचा जो आहे, अनेक वेळा लोक म्हणतात की ईव्हीएम बदलून दुसरं काहीतरी बॅलेट पेपरवरती आणावं. काय वाटतंय ही निवडणूक देखील ईव्हीएम वरती आणि
बघा, लो लोक काही काही म्हणतात, काही म्हणू दे, यावेळी त्यांनी काही करू दे, काही केलं तरी आम्ही यावेळी चांगल्या मताधिकाने निवडून येणार. त्यांना काही करू दे, किती जोर जबरदस्ती करू दे, किती आमच्या कार्यकर्त्यावर अन्याय करू दे, खोट्या केसेस टाकतात आमच्या कार्यकर्त्यांवर, आमच्या लोकांना कुठल्या ना कुठल्या कारणाने नेऊन बाबा वंचितमधून उभे राहा का एम I एममधून उभे राहा, असे आमच्या मुस्लिम कार्यकर्त्यांना जबरदस्ती करतात आहे. खूप सर्वांना आम्हाला जे लोक आहेत, जे कार्यकर्ते, ज्यांची ताकद आहे या मतदारसंघात, आमचे कार्यकर्ते आहेत, काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे, त्यांना प्रेशर करतात आहे का बाबा आमच्याकडे या, आमच्यामधून लढा, का आम-, आम्हाला हे द्या. नाही केलं एकदा आमच्याकडे या, या तर जेलमध्ये जा.
यांच्यावर देखील हल्ला झाला.
खोटे केसेस झालं ना, किती काय कुठल्या प्रकारे झालं, आणि घाबरट एवढे का त्यांना अरेस्ट केलं, ते जे जेलमध्ये होते आणि तेव्हा त्यांच्या घरी हल्ला करतात. आता हा अन्याय आम्ही सहन करणार नाही, आम्ही जसं तसं उत्तर देऊ त्यांना.
मोदी म्हणतात, मोदी म्हणतात फिर एक बार मोदी सरकार, आम्ही म्हणतो फिर एक बार उद्धव ठाकरे सरकार, भाजप तडीपार, संजय पाटील लोकसभेत खासदार.
महत्वाचं खोटे जे आले तरी.
I D पे कर लेते हैं सर, हिंदी में।